साधारण 1963 मध्ये अमेरिकन आणि तुर्की आर्किओलॉजिस्ट तुर्कस्तानच्या Gobekli Tepe डोंगरात फिरत होते. त्यांना तिथे एक दगडांचा ढीग सापडला, पण त्यांनी तेव्हा याला फारसं सिरियसली घेतलं नाही. त्यांना वाटलं हे कदाचित जुनं स्मशान असेल, म्हणजे बायझेंटाईन किंवा मध्ययुगीन काळातलं स्मशान. पण मग 1994 मध्ये जर्मन शास्त्रज्ञ Klaus Schmidt यांनी या जागेची जुनी नोंद वाचली आणि त्यांना या जागेबद्दल इंटरेस्ट तयार झाला. ते आपली टीम घेऊन तिथे पोहोचले, खणायला सुरुवात केली आणि मग जे सापडलं त्याने सगळ्यांचे डोळेच फिरले. 5.5 मीटर उंच, 10 ते 20 टन वजनाचे प्रचंड दगडी खांब, त्यावर कोरीव काम होतं. सिंह, साप, कोल्हे, माणसांच्या आकृत्या आणि काही गूढ चिन्ह. मग अंडरग्राऊंड रडार वापरला गेला तेव्हा त्यापेक्षाही मोठं काहीतरी सापडलं. जवळपास 200 खांब वर्तुळाकार स्ट्रक्चरमध्ये होते आणि हे ठिकाण तब्बल 20 एकरांचं होतं, म्हणजे 12 फुटबॉल ग्राउंड एवढं. पण खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा रिसर्चमधून कळलं हे ठिकाण 12,000 वर्षांपूर्वीच आहे. हो, इसवी सन पूर्व 9600. म्हणजे जेव्हा माणूस फक्त शिकार करायचा, जंगलात भटकायचा, तेव्हा हे बांधलं गेलं होतं. असं म्हणतात इथे जगातलं सर्वात प्राचीन मंदिर होतं. पण मग हे भव्य ठिकाण मातीखाली कसं गेलं आणि ज्यांनी हे बांधलं ते कुठे गायब झाले?